महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले या संतांबरोबरच अनेक स्त्री संत समाविष्ट आहेत ज्यांनी समाजकार्यात बहुमूल्य वाटा उचललेला आहे ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचे दालन भाव संपन्न केले ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात वाढल्या भक्तियोग मार्ग यात, यात पारंगत असलेल्या ज्ञानेश्वरांची बहीण म्हणजेच संत मुक्ताबाई संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन बाराशे एकोणऐंशी साली झाला या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने ओळखल्या जातात रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आईवडील संत निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे मुक्ताबाईंचे थोरले भाऊ होते खरे तर विरक्ती ज्ञान भक्ती आणि मुक्ती यांची मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता जन्माला आली साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांचे मातृपितृत्व धन्य करणारी पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला पोरं वयातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्यासाची पोरं म्हणून वाळीत टाकून त्यांची विटंबना केली पण हे सारे भोग सोसत या चारही बहीण भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली आपल्यानंतर आपली मुलं सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दय समाजाने दिलेल्या देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला माता पित्याच्या या देहत्यागानंतर या अनन्य साधारण कुटुंबाच्या गृहिणी पदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली ती तितक्यात समर्थपणे तिने उचलली आणि पेलली आपल्या भावंडांची जनुती माऊलीच झाली त्यामुळे खेळण्याबागडण्याच्या वयातच मुक्ताई प्रौढ गंभीर सोशिक समंजस बनली तात आणि माता गेली से येथून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा निवृत्ती ज्ञानेश्वर कोरांनाचे अन्न सांभाळी सोपानं मज लागी तुझ्या योगे हरी क्रमी येला काळ मुक्ताबाईंच्या हातून ही विश्व उद्धाराचे कार्य घडले योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता पण त्याने गुरु केला नसल्याने त्याला ईश्वर दर्शन झालं नव्हते मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखविला मुक्ताबाईच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली तेव्हा त्यांचे चौदाशे वर्षाचे आयुष्य धन्य झाले आठ वर्षाची मुक्ताई चौदाशे वर्षाच्या चांगदेवांचे आध्यात्मिक गुरु बनली कृतार्थ तेने चांगदेव म्हणतात मुक्ताई करे लेईले ले अंजन ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितले त्याकरता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली विसोबत बा चाटी हा त्या गावचा प्रमुख होता जो या चार भावंडांचा द्वेष करत असे त्यांनी मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद दिली त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले तिचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योग बळाने त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले तो चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले तेव्हापासून विसोबांनी तेच नाव धारण केले आणि ते विसोबा खेचर बनले मुक्ताबाईंवर गोरक्षनाथांच्या कृपेचाही झाला होता त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीची प्राप्ती झाली संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत या अभंगांमध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केलेली आहे तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथांपासून गहिनी नाथांकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथ संप्रदायाची आठवण करून दिली घराण्याच्या मोठेपणाचे योगीपणाचे स्मरण दिले जो जणांचे अपराध सहन करतो तो योगी अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण घेऊन त्या क्रोधाग्नीला विझवायचे लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने जरी त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा अशा शब्दात समजावताना मुक्ताच्या शब्दांचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा विश्वरागे झाले वन्ही संतिसुखे व्हावे पाणी शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा समजावताना ती म्हणते आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख करू नये आपली जीभ आपल्या दाताखाली आली म्हणून लगेच काही आपण दात पाडून टाकत नाही ब्रह्मपदाला पोहोचायचे तर लोखंडाचे चणे खावे लागतात अपेष्टा सहन कराव्या लागतात हात आपला आपणा लागे त्याचा ये कोने बत्तीशी चाने खावे लोखन डाचे, मग ब्रह्मपदी नाचे समजावण्याच्या सगळ्या मार्गांनी जाऊनही ज्ञानदादा काही ताटीचे दार उघडेना तेव्हा हळवी झालेली मुक्ता म्हणते लडीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईची ठाई तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक कार्य घडले ज्ञानदेवांच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथांची कृपा आणि मुक्ताबाईंची ध्येय स्वप्नांची जाणीव होती समाजाभिमुख आणि अत्यंत अर्थपूर्ण अशी मुक्ताबाईच्या अभंग रचना आहेत मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग लिहिले त्याचप्रमाणे हरिपाठाचे सुद्धा अभंग लिहिलेले आहेत अखंड जायला देवाचा शेजार कारे अहंकार नाही गेला मान अपमान वाढविसी हेवा दिवस सता दिवाथी घेसी मुक्ताबाईंचे विचार फार साधे मात्र परखड होते मराठीतील पहिल्या कवयित्री म्हणून आज देखील त्यांचा नामोल्लेख होतो मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचेही लेखन केले आहे या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचा संवाद आलेला आहे संत ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघाले ते तापी नदीवर आले असता अचानक वीज कडाडली संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या तो दिवस होता बारा मे बाराशे सत्त्याण्णव रोजीचा मुक्ताबाईंची समाधी जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे आहे